तर नमस्कार मित्रांनो, आपलं सरसे स्वागत आहे मग आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्ही बघू शकता, आज आपण शेतात आलो आहे कुळवायला. तर कुळवण्यासाठी मा वावर सगळं भुसभुशीत करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला सारा काढायच्यात, कारण त्यात कांदे लावायच्यात, त्याकरता आपण कुळवणी करतोय. तर शेती करणं हे सोपं नसतं, सगळ्यांना माहिती आहे. तर तुम्ही बघू शकता कशा प्रकारे कुळवणी चालू आहे. आणि बैल आपली तर तुम्हाला तर माहिती आहे, आपल्या चॅनलमध्ये जाऊन बघू शकता तुम्ही बैल. आपल्याला पहिल्यापासूनच मोठ्या मापाचा नाद आहे. बैलांचं तर काय सांगायच नको. शेती करणं सोपं नसतंय. आम्ही सकाळी दहाला बैल झोपल्या, आता रात्रीचे वाजल्यात पाच. तर दुपारी एकला बैल सोडलेली, एक तास त्यांना विश्रांती, तेवढाच दम खायला बघा. आणि भर पावसात बघू शकता तुम्ही, आऊत चालू आहे भर पावसात. काय करायला लागतं, पोटा पाण्यासाठी करायला लागतंय. सिटीतल्या लोकांना काय कळणार आहे आपलं दुःख. ते तिथं ए सीमध्ये राहून असला निसर्गाचा आनंद त्यांना नाही घेता येणार. त्यांना काय कळणार आहे आपली गरिबाची किंमत. आपण इथं पीक पीक पिकवायचं आणि ते आपल्या पिकाला भाव पण देत नाही. शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, तर पोशिंद्याला पण जपलं पाहिजे. तर सरकारला माझी हीच विनंती आहे की जरा आम्हाला पण किंमत द्या, शेतकऱ्याला जरा किंमत द्या, आमचं पण म मालाचे भाव वाढू द्या. काय सामान्य माणूस बोलून काय फायदा नाही, सरकार का सरकारला काय फरक पडणार नाही, त्यामुळं आपण बोलून काय फायदाच नाही त्याला. त्याला मोठी ॲक्शन घेतली पाहिजे, तेव्हाच पुढं काहीतरी होईल. शेतकरी राजाला चांगले दिवस बघायला मिळतील. जाऊ द्या, तो विषय सोडून द्या. तर इथं बघू शकता तुम्ही कसं काम चाललं आहे जोरात. तुमच्या इकडं कमेंटमध्ये नक्की सांगा, तुमच्या इथं ह्या कोळवाला काय म्हणतात, ह्या कामाला काय म्हणतात नक्की सांगा. आणि तुम्ही माझा व्हिडिओ कुठून कुठून बघताय हे नक्कीच सांगा. आणि तुम्ही एका शेतकऱ्याला अजिबात सपोर्ट करणार नाही मला माहिती आहे, पण सपोर्ट करा राव. तर बघू शकता कशी बैल आहेत. अशी बैल विठुरायाच्या पालखीला पण असतात. मोठा माप पहिल्यापासूनच नाद आहे आपल्याला मोठ्या मापाचा. बघू शकता तुम्ही कशी बैल आहेत आपली, जोड कशी आहे. मोठी बैल काम असं उरकतं त्यांना लवकर लवकर, त्यामुळं आपल्याला मोठ्या बैलांचा नाद आहे. तुम्ही बांधा बघू शकता बैलांचा कसं काय आहे. आणि दिवसभर बैल नाही सोडली तरी बिनी थकता बैल एक नंबर चालतात. अशाच प्रकारे आपला व्हिडिओला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही गरिबाला तर काय सपोर्ट करत नाही, सपोर्ट करा राव. धन्यवाद. आणि पुढच्या व्हिडिओसाठी नोटिफिकेशन ऑन करा. धन्यवाद.